नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस बिनजोड शर्यतीचं मैदान पार पडतंय सावली देसाई या ठिकाणी आणि या मैदानातील एक टॉपची लढत पाहायला मिळाली, मोठी बिनजोडची शर्यत पाहायला मिळाली. ती म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर 1001 वर्सेस आरब्या. नक्की बाजी कोणी मारली, कोण झालं बिनजोडचा मानकरी? तर मित्रांनो, या लढतीमध्ये निकालावरती निकाल घेतला आहे आरब्याने आणि आरब्या बिनजोडचा मानकरी झाला आहे. आरब्याला साथ कोणी दिली? तर आरब्याचा आज पायरा होता पिंट्या. पिंट्याने जबरदस्त अशी साथ दिली. त्याचबरोबर मथुरचा पायरा नक्की कोण होता? तर मथुरचा पायरा होता साखरवाडीचा बावऱ्या. नक्कीच मित्रांनो, या लढतीचा निकाल घेतला आहे आरब्या आणि पिंट्याने. आरब्या आणि पिंट्याला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. तसेच मथुरची अजून एक शर्यत होणार आहे, त्या शर्यतीसाठी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, त्या लढतीमध्ये मथुर बिनजोडचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.